तर परतूरमध्ये आल्याच्या नंतर आपले समाजसेवक किंवा मराठा सेवक भाऊसाहेब मुकेश सर यांच्या आपण समर्थक संपर्क कार्यालय परतूर या ठिकाणी आहोत. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला सांगणार आहे की काही समाज बांधवाच्या कमेंट्स येतात, पोस्ट येतात की तुमचं आरक्षणाचं काय झालं. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तेच सांगायचं आहे की आरक्षणाचं काय झालं. आज या परतूर तालुक्यामध्ये जवळजवळ ह्या कार्यालयातून 1,500 ते 2,000 नोंदीची वंशावळ जुळून दिली आपल्या भाऊसाहेबांनी. खरं तर यांचं काम खूप मोठं आहे. आता हे बघा, या ठिकाणी आणखीन एक वंशावळ आहे आपल्याला. या इकडे जाऊ. तनपुरे सरांची. हे तनपुरे सर आहेत. ह्या सरांचं पण सामाजिक काम खूप अग्रेसर असतं या ठिकाणी. त्यामुळे तनपुरे सरांची आता ही वंशावळ जुळवली. सर वंशावळ जुळून देतात आणि ही वंशावळ जुळल्याच्या नंतर सर्व डॉक्युमेंट ह्या फाईलला लावले जातात आणि ही फाईल ज्या ठिकाणी CSC centre आहे त्या ठिकाणी नेऊन सबमिट केली जाते. त्याचं कुणबी सर्टिफिकेट मिळतंय आणि त्याची कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा होते, कारण पूर्ण जे डॉक्युमेंट आहेत ते व्हेरीफाय आहेत. जे म्हणत होते आरक्षणाचं काय झालं, हे असे गरजवंत मावळे या ठिकाणी आहेत, ते समाजासाठी काम करतात, स्वतः या ठिकाणी वंशावळ जुळून देतात. कसलाही लाभ नाही, लोभ नाही, सामाजिक काम म्हणून जरांगे पाटलाचा एक कार्यकर्ता किंवा सेवक म्हणून या ठिकाणी काम करतात. आणि आपण जर दुकानामध्ये बघितलं तर या ठिकाणी बघा, या दुकानाला प्रत्येक ठिकाणी असं बॅनर लावले. हे बघा, या इकडं बॅनर आहे, एक मराठा लाख मराठाचं या ठिकाणी बॅनर आहे, मनोज जरांगे पाटील समर्थक समोर बॅनर आहे. आणि या ठिकाणी सुद्धा जरांगे पाटलांचा जो 14 ऑक्टोबरची सभा झाली त्या त्या ठिकाणची जे पब्लिक होती त्या ठिकाणचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे. मला सांगायचं एवढंच, हे फक्त एका व्यक्तीनं 1,500 ते 2,000 वंशावळी जुळून दिल्यात. अख्ख्या महाराष्ट्राचा जर विचार केला का तर 2 ते 2.5 कोटी समाज हा OBC मध्ये गेला आहे. ज्यांना वाटताना आरक्षण भेटत नाही त्यांना हा व्हिडिओ त्या व्यक्तींसाठी आहे. काय म्हणता सर?
नक्कीच. जरांगे पाटलांच्या गरजवंत मराठ्याचा लढा या लढ्याचे यश म्हणून जसं महाराष्ट्रभर कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, अशाच परतूर आणि मंठा तालुक्यात सुद्धा 27 गावांच्या कुणबी नोंदी सापडल्या होत्या. त्यापैकी परतूर तालुक्याचे जवळपास 27 गावापैकी प्रत्येक गावातल्या नाही नाही म्हणलं तरी आतापर्यंत 1800 ते 1900 वंशावळी तयार करून 1000 प्लस प्रमाणपत्र आतापर्यंत वितरित झाले आहेत. इथं आपण त्यांची वंशावळ व्यवस्थितरित्या कुठं अडचण येऊ नये अशी ती जुळून देतो. CSC वरती ऑनलाईन केल्यानंतर अधिकारी लोकांचं सगळे पूर्ण सपोर्ट करतात. तहसील असो, त्याच्यानंतर SDM असो, अतिशय चांगल्या प्रकारे ते सहकार्य करून 8-10 दिवस किंवा 15 दिवस किंवा जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत प्रत्येक कुणबी नोंदधारकाला प्रमाणपत्र आपण देत असतो. तर आतापर्यंत आपण 1700 ते 1800च्या आसपास वंशावळी आपण तयार करून दिलेल्या आहेत. जसं की आज तनपुरे सरांची एक नोंद सापडली होती. खूप जुनी नोंद आहे त्यांच्यावरती, घरात कागद पडलेले होते, त्याच्यातून ती बघितली आणि त्याच्यात ती सापडली. आज ते माझ्याकडे घेऊन आले होते. मी आजच जस्ट नेमकं त्यांना आता तयार करून दिली. ते डॉक्युमेंट वगैरे तयार करून आज त्यांची आम्ही ऑनलाईन करत आहोत. धन्यवाद.
परतूर तालुक्यामध्ये जर तुम्हाला वंशावळी जुळवायची असेल, कागद कोणते कोणते कुठनं कुठनं काढायचे, हा जर तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर सरांचा नंबर आहे. सर, नंबर सांगा.
8275520155, जो की इथं जरांगे पाटील समर्थक कार्यालयाचे बॅनरवर पण आहे.
ठीक, नक्की सरांशी संपर्क साधा. नक्की तुम्हाला वंशावळ जुळविण्यासाठी मार्गदर्शन नक्की मिळेल. धन्यवाद.